तर आगामी काळात ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची युती झाली तर दोन्ही पक्षांची पुढची वाटचाल कशी असेल, नेमक्या कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत, Pudhari Newsनं जाणून घेतल्यात, ऐकूया.
मनसेची आणि शिवसेनेची युती होणार का यावर प्रश्न उपस्थित झालेला आहे. मात्र या संदर्भात कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काय भावना आहेत किंवा इथून पुढची वाटचाल कशी असेल या दोन्ही पक्षांची, दोन्ही ठाकरे बंधूंची, हेच आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मुंबई शहरातील नागरिक आहेत. दादा, मनसे आणि शिवसेना हे दोन पक्ष आहेत, मात्र काल ठाकरे बंधू हे मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आलेले पाहायला मिळाले. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या मुद्द्यावर एकत्र येतील का?
नक्कीच एकत्र येतील असं आम्हाला एक आश्वासक चित्र तरी परवा पाहायला मिळालेलं आहे आणि त्यांनी एकत्र यायलाच पाहिजे, कारण दोन्ही ठाकरे बंधूंचे जे आमचे शिवसेना पक्ष असेल किंवा मनसे पक्ष असतील, ह्या दोघांच्या वेगवेगळ्या लढण्यामुळे मराठी मतांमध्ये विभाजन होत आहे आणि ह्याचाच फायदा कुठेतरी विरोधी पक्षाला म्हणजे भाजपसारख्या पक्षांना होत आहे.
मराठीच्या मुद्द्यावर प्रामुख्याने काल आपला जो विजयी मेळावा झालेला आहे त्याच्यातनं असं दिसतं की आम्ही एकत्र आलो आहोत आणि पुढे एकत्र राहण्यासाठी आलो आहोत असं उद्धवजींनी सांगितलं आहे. आणि त्याचाच प्रतिसाद म्हणून जे राजसाहेबांनी पण सांगितलं की जे बाळासाहेबांचं स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत. तर निश्चितच यापुढे दोन पक्ष हे मराठी आणि महाराष्ट्रासाठी नक्कीच एकत्र येतील असं मला वाटतंय.
rajthackeray साहेब और उद्धव साहेब ठाकरे एकत्र आला ना आम्हाला खूप आनंद वाटले. आम्हाला आमची सोसायटी म्हणून दिवाळी बनवले काल सुखी.
याच मराठी माणसांचा भगवा मुंबई महानगरपालिकेवर फडकणार असल्याची आश्वासनं किंवा भावना किंवा इच्छा हे नागरिक व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र जरी पाहायला मिळाले तर येणाऱ्या काळात युती होते का हे देखील महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन मनोजसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.
काल वरळी डोममध्ये एकंदरीत उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे यांचं एकत्रित भाषण झालं. मराठी मुद्द्यावरून हा संपूर्ण जे ठाकरे बंधू होते ते एकत्र आले. मात्र मराठी माणसांना काय वाटतं, याच्यामध्ये मराठी माणसाला किती आनंद झालाय, मनसैनिकांना किती आनंद झालाय हे आपण बघणार आहोत. काका, काय वाटतं, दोन्ही बंधू आता एकत्र आलेले आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा तोंडावरती आहेत, दोघं फॅमिली म्हणून एकत्र आलेत, मात्र येणाऱ्या काळात युती म्हणून एकत्र आले तर किती पद्धतीचा फायदा मुंबईकरांना, महाराष्ट्राला होईल?
महाराष्ट्राला तर नक्कीच फायदा होईल दोन्ही बंधू एकत्र आलेल्याचा, पण दोन्ही बंधू एकत्र आले त्याच्यासाठी आम्हाला भरपूर आनंद झाला आहे.
नक्कीच जर पाहायला गेलं तर काल संपूर्ण दोन्ही ठाकरे एकत्र आलेत, काय मनसैनिक म्हणून काय नेमक्या तुमच्या भावना आहेत?
100% आम्हाला इतका आनंद झालेला आहे की काल आम्ही सकाळी जवळजवळ 8 वाजेपासून वरळी डोममध्ये उपस्थित होतो. काल डोममध्ये जेव्हा राजसाहेब आणि सन्माननीय राजसाहेब आणि उद्धवसाहेब जेव्हा एकत्र आले आणि त्यांनी जशी मिठी मारली ना, अनेक तिथे जुने शिवसैनिक होते, मनसैनिक होते, ते रडत होते अक्षरशः, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि आम्हाला ते बघून सुद्धा आमच्या डोळ्यामध्ये पण अश्रू झाले. आज जर हे दोन भाऊ एकत्र आले आणि युती झाली तर 100% महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांती घडेल, ऐतिहासिक क्रांती घडेल. आणि मुंबईमध्ये आता जे काही मुंबई महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला हद्दपार करण्याचं काम चालू आहे. आज तुम्ही पाहिलं तर मुंबईसारख्या ठिकाणी, मुंबई म्हणजे मुंबादेवी, मुंबईमध्ये सगळे मराठी लोक राहायचे पूर्वी. आता मुंबईच्या लोकांना हे आता जे कोणी सत्ताधारी आहेत ते दिव्याला वाटवत आहेत, त्याच्यानंतर मग बदलापूरला शिफ्ट करतायत. स्वस्त घरं देण्याच्या नावाखाली सुद्धा मराठी माणसाला आज तिकडे हस्तांतर केलं जात आहे. म्हणजे हे मुंबई लादण्याचं काम चालू आहे आणि ते कोण करते हे सर्वांना माहितीच आहे. जर हे दोन भाऊ एकत्र आले तर 100% मराठी माणूस आणि मुंबई ही कधीच वेगळी होणार नाही.
आज जे डोममध्ये जो कार्यक्रम झालेला आहे मराठी माणसासाठी, जी मनसे आणि शिवसेना एकत्र झाली आहे, ती बघायला गेलं तर पूर्ण मराठी माणसाचा आवाज आहे जे, आणि येणाऱ्या इलेक्शनच्या काळामध्ये हे मराठी माणूस दाखवून देईल की मराठी आवाज मुंबईमध्ये कोणाचा आहे, महाराष्ट्रामध्ये कोणाचा आहे.
दोन्ही सैनिकांना, मनसैनिक असू दे किंवा शिवसैनिक असू दे, मुंबईचा मराठी माणूस असू दे, सर्वांनाच ठाकरे बंधू एकत्र झाल्याचा आनंद व्यक्त होत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ कविता गिरीसह नंदकिशोर गावडे, pudhari news, मुंबई.